नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत संकलित मूल्यमापन भाग 1चे पेपर. यामध्ये इयत्ता पाचवीसाठीचा परिसर अभ्यासचा पेपर हा किती गुणांचा असणार आहे किंवा किती गुणांचा होता, त्यामध्ये तोंडीसाठी किती गुण आणि लेखीसाठी किती गुण, प्रश्नांचं स्वरूप याविषयीची माहिती घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि तुम्हाला इतर विषयाचे पहिली ते पाचवीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. बघा, आता दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत. विद्यार्थ्यांना घरचा अभ्यास आणि बुद्धीला चालना देणारा अभ्यास जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच माझ्या प्लेलिस्टमधील मराठीसाठी शिकू आनंदे, गणितासाठी करूया मैत्री गणिताशी आणि इंग्रजीसाठी माय इंग्लिश वर्कबुक या कार्यपुस्तिका तुम्हाला फायदेशीर ठरतील. बघा, आजचा जो परिसर अभ्यासचा पेपर आहे तो आहे एकूण 40-50 गुणांचा, ज्यामध्ये 10 गुण असणार आहेत तोंडीसाठी आणि उर्वरित 40 गुण असणार आहेत लेखीसाठी. बघा, तोंडीमध्ये पहिला प्रश्न आहे, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? पृथ्वीवर दिन व रात्र कशामुळे होतात? उत्क्रांतीची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? मानव सदृश्य वानरास काय म्हणतात? आणि महासागरांची नावे सांग. कमीत कमी 2 असे 5 प्रश्न आहेत, प्रत्येकी 2-2 गुण अशा पद्धतीनं 10 गुण या ठिकाणी तोंडीसाठी मिळणार आहेत. त्यानंतर बघा, लेखीसाठी प्रश्न क्रमांक दुसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. इतिहास केवळ टिंबटिंबाच्या आधारे लिहिला जात नाही. या ठिकाणी उत्तर असणार आहे कल्पनेच्या आधारे. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी बघा, परिवलन असे म्हणतात. आपली पृथ्वी एक टिंबटिंब आहे, ग्रह. पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती होण्यासाठी जवळजवळ टिंबटिंब वर्ष लागतात. त्यानंतर एका वाक्यात उत्तरे लिही. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? आता बघा, कालमापन करण्यासाठी ज्या वैज्ञानिक पद्धती आहेत ती आहे कर्ब 14, कर्ब 14 विश्लेषण, कर्ब 14 विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण. या दोन वैज्ञानिक पद्धतीनं कालमापन केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकपेशीय सजीव कसे निर्माण झाले? बघा, रासायनिक प्रक्रियेमधून सेंद्रिय संयुगे तयार होऊन एकपेशीय सजीव निर्माण झाले. त्यानंतर आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? अहिंसा आणि शांतता. तुम्ही हे पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. प्रत्येक मुलामुलीचा हक्क कोणता आहे? शाळेत जाऊन शिकणे. त्यानंतरचा प्रश्न, महत्त्वाच्या सार्वजनिक सुविधा कोणत्या? पाणी पुरवठा, वीज पुरवठा, त्याचबरोबर शिक्षण, वाहतूक इत्यादी काय आहेत? सार्वजनिक सेवा आहेत. खालील आकृती पूर्ण कर. बघा, या ठिकाणी पृष्ठवंशीय प्राणी, जलचर, उभयचर, सरपटणारे, सस्तन. त्यानंतर बघा, खालील साधनांचे वर्गीकरण कर. शिलालेख, लोककथा, पत्रव्यवहार, नाणी, भांडी, जात्यावरील ओव्या. याचं वर्गीकरण आपल्याला भौतिक साधने, मौखिक साधने आणि लिखित साधने करायचं आहे. भौतिक साधनामध्ये बघा, आपल्याला या ठिकाणी शिलालेख, त्याचबरोबर नाणी, भांडी हे येणार आहे. मौखिक साधनामध्ये लोककथा, त्याचबरोबर जात्यावरील ओव्या येणार आहे. लिखित साधनामध्ये या ठिकाणी पत्रव्यवहार, शिलालेख अशा पद्धतीनं येणार आहे. त्यानंतर बघा, पहिल्या दोन पदांतील संबंध ओळखून रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. बेडूक आहे उभयचर तर गाय आहे भूचर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे राजस्थान, तर सर्वात लहान राज्य आहे केरळ. हिजरी मुस्लिम समाजाची कालगणना त्याला हिजरी म्हणतात, तर पारशी समाजाची कालगणना शहेनशाही. त्यानंतर आहे पुढचा प्रश्न, चूक की बरोबर ते लिही. जैवविविधता जपणे आवश्यक आहे, बरोबर. उत्क्रांती म्हणजे अचानक होणारा बदल, चूक. या ठिकाणी तुम्ही शब्दामध्ये लिहायचं आहे. कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागावर आहे, चूक. सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे, चूक. त्यानंतर बघा, चित्रांचे निरीक्षण करून चौकटीत भूरूपांची नावे लिही. आपल्याला या ठिकाणी या या भूरूपांची नावं लिहायची आहेत. बघा, हा आहे डोंगर, जो उंच दिसतो तो आहे डोंगर. ही जी लहान दिसते ती आहे टेकडी. आणि बघा, तिसरं जे आहे हे आहे मैदान. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी अचूक नावं दिल्यानंतर त्याला 3 पैकी 3 गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, खालील चिन्हे व खुणांची नावे लिही. PO, त्याला पोस्ट ऑफिस म्हणजेच टपाल कार्यालय असं म्हटलं जातं. हे आहे किल्ला आणि हे चिन्ह आहे बंदर.
त्यानंतर बघा, पुढील प्रवाही तक्ता पूर्ण कर. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी तिन्ही चिन्हांची नावं लिहिली तर त्याला 3 गुण मिळणार आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, पुढील प्रवाही तक्ता पूर्ण कर. 2 गुणांसाठी आहे बघा, अमावस्या ते पौर्णिमा हा जो पंधरवाडा असतो किंवा 15 दिवसांचा कालावधी असतो याला शुक्ल पक्ष असं म्हटलं जातं. आणि पौर्णिमा ते अमावस्या हा जो 15 दिवसांचा टप्पा असतो, कालावधी असतो, त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं. अशा पद्धतीनं दोन्ही लिहिल्यानंतर तुम्हाला 2 पैकी 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर अन्न साखळी पूर्ण कर. गवत. बघा आता गवताला कोण खातं? हरिण. हरणाला कोण खातो? कोल्हा. कोल्हाला कोण खातं? वाघ किंवा सिंह. अशा पद्धतीनं या ठिकाणी लिहिल्यानंतर 1 गुण मिळणार आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, स्त्री पुरुष समानतेसंदर्भात 2 घोषवाक्य बनव व लिही. आपल्याला स्त्री पुरुष समानतेसंदर्भात कोणतेही 2 घोषवाक्य या ठिकाणी लिहायचे आहेत. स्त्री पुरुष समान, समाजाचा अभिमान. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कोणतेही 2 घोषवाक्य या ठिकाणी लिहू शकता. अशाच पद्धतीनं आणखी एक लिहायचं आहे. त्यानंतर मध्यान्ह भोजनाच्या वेळी शाळेने तयार केलेले कोणतेही 2 नियम लिही. बघा आता आपल्याला या ठिकाणी मध्यान्ह भोजनाच्या वेळी शिक्षक काही नियम ठरवून देतात, जसं की ओळीने बसा. अशा पद्धतीने शाळेने केलेले नियम आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ओळीने बसा किंवा अन्न वाया घालवू नका किंवा अन्न वाया घालवू नये नका किंवा लागेल तेवढंच अन्न घ्या. अशा पद्धतीनं या ठिकाणी कोणतेही 2 नियम लिहिल्यानंतर 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, खालील कंसातील प्रदेशांची नावे घरांची रचना लक्षात घेऊन योग्य चित्राखाली लिही. बघा आता आपल्याला चित्र दिलेले आहेत. ही चित्र किंवा अशा प्रकारच्या घरांची रचना कोणत्या प्रदेशामध्ये असते? वाळवंटी प्रदेशात, पर्वतीय प्रदेशात किंवा जास्त पावसाच्या प्रदेशात, हे आपल्याला घरांच्या रचनेवरून लिहायचं आहे. बघा ही जी घराची रचना आहे ती आहे जास्त पावसाचा प्रदेश. ही जी घराची रचना आहे ती आहे पर्वतीय प्रदेशातील. त्यानंतर ही जी घरांची रचना आहे ती आहे वाळवंटी प्रदेश. त्यानंतर बघा खालील आकृती पूर्ण कर. प्राण्यांची वैशिष्ट्य. प्राण्यांची जी वैशिष्ट्ये आहेत श्वसन, हालचाल, वाढ, त्यापैकी आपल्याला या ठिकाणी नोंद करायची आहे. आणि ही नोंद केल्यानंतर कोणत्याही 2 वैशिष्ट्याची नोंद केल्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा जो पुढचा प्रश्न आहे तो आहे प्रश्न क, खालील नकाशाचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, या ठिकाणी हा प्रश्न एकूण 2 गुणांसाठी असणार आहे. यामध्ये आपल्याला भारताचा नकाशा दिलेला आहे. या भारताच्या नकाशाचं निरीक्षण करून आपल्याला 2 प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या दक्षिणेस असणारी राज्ये कोणती? बघा, आता हा आहे महाराष्ट्राच्या दक्षिणेस आपल्याला बघायचं आहे. महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेस या ठिकाणी आहे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. या ठिकाणी बघा, महाराष्ट्राच्या दक्षिणेस असणार आहे कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र आणि सॉरी कर्नाटक आणि हैदराबाद. कर्नाटक आणि हैदराबाद. अशा पद्धतीनं बघा, हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं. दुसरा प्रश्न, आपल्या देशाच्या राजधानीचे नाव लिहून नकाशात त्या नावास गोल कर. बघा, आता आपल्या देशाची भारताची राजधानी आहे नवी दिल्ली. मग ती नवी दिल्ली आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, याला गोल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यासचा पेपर, त्यामध्ये आलेल्या प्रश्नाविषयी संपूर्ण माहिती घेतली.